शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या विविध विषय समितींच्या सभापतींची दिनांक वीस जानेवारी रोजी बिनविरोध निवड करण्यात आली सार्वजनिक बांधकाम समितीत सभापतीपदी वासुदेव शंकर देवरे शिक्षण क्रीडा व सांस्कृतिक कार्य समिती सभापती श्यामकांत जगन्नाथ स्वच्छता वैद्यक व सार्वजनिक आरोग्य समिती सभापती डॉ रुशाली अतुल बडगुजर पाणीपुरवठा व जलनिस्तारण समिती सभापती गणेश केशव सावळे महिला व बालकल्याण समिती सभापती सम अरुणा बापू थोरात यांची बिनविरोध निवड झाली माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल माजी नगर अध्यक्ष भूपेशभाई पटेल माजी नगर अध्यक्ष चिंतनभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरुन निवडीची दीर्घकालीन परंपरा यंदाही कायम राहिल्यामुळे जनतेतून समाधान व्यक्त करण्यात आले माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल आमदार काशीराम दादा पावरा यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदासह एकतीस नगरसेवकांच्या जागा पटकावून एकहाती बहुमत मिळवले आहे नगराध्यक्षपदी चिंतनभाई अंबरीशभाई पटेल तर उपनगराध्यक्षपदी संगीता राजेंद्र देवरे यांची निवड यापूर्वीच झाली आहे शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या विशेष समितींच्या सभापती व सदस्यांची निवड करण्यासाठी दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजता विशेष बैठक घेण्यात आली पीठासीन अधिकारी तथा मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे अध्यक्षस्थानी सकाळी अकरा ते दुपारी एक या विहित वेळेत विजय समित्यांच्या सभापती पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज दाखल झाल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे यांनी जाहीर केले त्यांना प्रशासकीय अधिकारी संजय हासवाणी सागर कुलकर्णी यांनी सहकार्य उपनगर उपनगराध्यक्षा संगीतादाय दी यांच्या हस्ते नवनिर्वाचित सभापती व सदस्यांचा सत्कार करण्यात आला सागर कुलकर्णी यांनी आभार मानले